तुकाराम महाराजांनी गाथा सुंदर अभंग लिहिलंय बघा, वाचून बघा म्हणजे समजतं. हे आपल्या आपल्या संचिताला आपण जे असणारं बोलत जाऊ. काही माणसं म्हणतात हे का हे आमचा एवढा हे मोठा आहे, हे का हे एवढा मोठा आहे. कोणी जरी मोठा असलं तर आपल्या संचिताला कोणी काय करू शकत. उगं माणसं म्हणतात. बघा अभंग गाथ्यामध्ये तपासून बघा संचित कसं असतंय माणसाचं. समुद्र हा पिता बंधू हा चंद्रमा. बाप बघायला गेलं तर समुद्र आहे, बघा त्याचं खानदान. बाप बघायला गेलं तर समुद्र, सक्का भाऊ जर म्हणायला गेलं तर चंद्र हा बंधू आहे. समुद्र हा पिता बंधू हा चंद्रमा, भगिनी ते रमा शंखाचिया. शंखाचं खानदान बघा पाटील, शंख आहे ना, शंखाचा बाप समुद्र आहे, शंखाचा भाऊ चंद्र आहे, बहीण म्हणाय गेल तर शंखाची लक्ष्मी आहे, महा लक्ष्मी शंखाची बहीण. बंधू हा चंद्रमा, हा समुद्र हा पिता बंधू हा चंद्रमा, भगिनी ते रमा शंखाचिया. आता दुसरं प्रमाण सांगू. मेहुणा जयाचा द्वारकेचा हरी आणि शंख दारोदारी भीक मागे. शंख दारोदारी हो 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 शंख वाजवायला एवढे मोठे मोठे आहेत की, अरे शंखा तुझं संचित दुष्ट आहे, लोकाला म्हणून उपयोग नाही. तुका म्हणे दुष्ट जाणावे संचित, तुका म्हणे नीट आयशी आहे. हे संचिताचा खेळ आहे, म्हणून कुणाला तरी असणारा दोष द्यायचा नाही. आपल्या संचितात जे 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 लिहिले संचिती ते न चुके.